महाशिवरात्रीच्या दिवशी शिवमंदिरातून घरी आणा ही एक वस्तू, सात पिढ्याचं दारिद्र्य दूर होईल. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, हर हर महादेव. 15 फेब्रुवारी रविवारच्या दिवशी महाशिवरात्री आलेली आहे. मित्रांनो, महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शिवशंकर आणि माता पार्वतीची पूजा ही खूप लवकर फलदायी ठरते. मित्रांनो, भोळ्या शंकर देखील महादेवांना म्हणतात. महादेव हे खूप साध्या पूजेने सुद्धा लवकर प्रसन्न होतात आणि म्हणूनच आपल्याला महाशिवरात्रीच्या पवित्र काळामध्ये भगवान शंकरांची कृपादृष्टी व्हावी, महाशिवरात्रीच्या पर्व काळामध्ये भगवान शंकराची आणि माता पार्वतीची कृपा आशीर्वाद आपल्यावरती व्हावा यासाठी काही महत्त्वाचे उपाय, पूजा, व्रत, उपासना, रुद्राभिषेक सेवा आपण करत असतो. मित्रांनो, जर तुम्ही महाशिवरात्रीच्या या पर्व काळामध्ये काही उपाय केले तर भगवान शिवशंकरांचे कृपा आशीर्वाद तुम्हाला मिळेल. मित्रांनो, जीवन जगत असताना प्रत्येक जणच आपल्या जीवनामध्ये संघर्ष करत असतो, काही कष्ट देखील करत असतो आणि हे सर्व करताना आपल्याला बऱ्याच वेळा काही अडचणी, अडथळे देखील येतात. तर महाशिवरात्रीच्या पर्व काळामध्ये आपल्याला या कष्टातून मुक्ती देण्याचं काम भोलेनाथ नक्कीच करत असतात. मित्रांनो, एक अतिशय शुभ आणि अत्यंत पावन महाशिवरात्रीच्या पर्व काळामध्ये जर आपण ही वस्तू आपल्या घरामध्ये आणली तर त्यामुळे आपल्या घरामध्ये शांती निर्माण होते. आपल्या घरातील जे काही अडथळे, अडचणी, वादविवाद, ज्या काही समस्या, कष्ट, जे काही रोग व्याधी जे आहेत तर ते पूर्णपणे हळूहळू कमी होतील. घरामध्ये सकारात्मक वातावरण निर्माण होतं. घरातील भांडणं, कटकटी, कलह, मतभेद संपतात. घरातील सदस्य एकमेकाशी भांडत असतील, विनाकारण घरामध्ये कटकटी होत असतील तर या कटकटी, गैरसमज, कलह थांबतात. महाशिवरात्री भगवान शिव आणि माता पार्वतीला प्रसन्न करण्यासाठी अतिशय शुभ दिवस आहे. मित्रांनो, महाशिवरात्री हा अत्यंत पवित्र आणि पावन काळ समजला जातो. पार्वती आणि भगवान शिवशंकर यांचा विवाह सोहळा याच दिवशी पार पडला होता, म्हणून या दिवसाला महाशिवरात्री असे देखील म्हणतात. त्यामुळे हा अतिशय पवित्र समजला जातो. मित्रांनो, या महिन्यामध्ये आपण रुद्राभिषेक करणे शुभ मानलं जातं. आपण एखाद्या विद्वान ब्राह्मणाकडून सुद्धा करून घेऊ शकतो, तर रुद्राभिषेक करू शकता. पाण्याचा केवळ एक तांब्यामध्ये गंगाजल घ्यायचं आहे. गंगाजल म्हणजे काय, आसपास जी काही नदी असेल, तलाव असेल, जे काही पाण्याचा स्रोत असेल तिथून हे पाणी घेऊन यायचं आहे. यासाठी आपल्याला एक तांब्याभर पाणी घ्यायचं आहे. मित्रांनो, जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही एखाद्या पवित्र नदीचं म्हणजेच गंगा, यमुना, सरस्वती किंवा तुमच्या भागामध्ये जी काही पवित्र नदी आहे त्या पवित्र स्थळ असेल तेथील पवित्र स्थानावरून ही पवित्र पाणी आणू शकता.
पण प्रत्येकालाच हे पाणी उपलब्ध होणं शक्य नसतं. मग अशा वेळी तुमच्या भागामध्ये जी काही जवळ नदी असेल, तलाव असेल, जे काही असेल तिथून तुम्हाला हे स्वच्छ तांब्याभर पाणी घेऊन यायचं आहे. हे तांब्याभर पाणी घेऊन आता या तांब्याभर पाण्यामध्ये आपल्याला एक चमचा कच्चं गाईचं दूध टाकून घ्यायचं आहे. तर दूध वापरताना नेहमी गावरान गाईचं दूध वापरावं. शक्य असेल तर, नसेल शक्य तरी देखील चालेल, पण गावरान गाईचे असेल तर वापरण्याचा प्रयत्न अवश्य करावा. परंतु लक्षात ठेवा, म्हैस किंवा इतर दुसऱ्या प्राण्यांचे दूध वापरायचे नाही, गावरान गाईचे दूध असावे. मित्रांनो, आपल्या हिंदू धर्मामध्ये गाईला खूप पवित्र आणि महत्त्वाचं स्थान आहे. आपण गाईला माय असा म्हणून देखील मानतो, कारण गाईमध्ये 33 कोटी देवांचा वास आहे अशी आपल्या हिंदू धर्मामध्ये मान्यता आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये आपण गाईला गोमाता म्हणून देखील संबोधतो. तर त्या दिवशी आपण गाईचं पवित्र दूधच वापरायचं आहे. तर आजच्या या महाशिवरात्रीच्या पवित्र दिवशी आपण गावरान गाईच्या दुधाने भगवान शिवशंभोला रुद्राभिषेक करायचा आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी एखाद्या शिवमंदिरामध्ये जाऊन शिवलिंगावरती रुद्राभिषेक करावा. जर तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही घरी देखील तुमच्या मंदिरातील महादेवाच्या पिंडीवरती हा रुद्राभिषेक करायचा आहे. तर मित्रांनो, हा दूध मिश्रित पाण्याचा रुद्राभिषेक करताना एक गोष्ट मात्र नक्कीच लक्षात ठेवा. तर मंदिरामध्ये आपण गेल्यानंतर रुद्राभिषेक करताना जे आपण दूध मिश्रित पाणी आहे तर ते जल अर्पण करताना एकदम सावकाश शांतपणे मनामध्ये भगवान शिवशंकराविषयी श्रद्धेने मनोभावे अगदी शांतपणे हे पाणी पिंडीवरती सोडायचं आहे. हे दूध मिश्रित पाण्याचा आपण अभिषेक महादेवाच्या शिवलिंगावरती घालणार आहोत. हे अभिषेक घालत असताना आपण ओम नमः शिवाय या मंत्रोच्चार करत राहायचा आहे. महाशिवरात्रीच्या या पर्व काळामध्ये माता पार्वती आणि भगवान शिवशंकर यांची कृपा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी शिवमंदिरातून आपण काही वस्तू या आपल्या घरी घेऊन यायच्या आहेत. तर ती यातील एक वस्तू ही आवर्जून घरी आणायची आहे. तर ती कोणती वस्तू आहे हे आपण आज जाणून घेऊया. तर मित्रांनो, भगवान शंकरांना भस्म हा खूप प्रिय आहे आणि कोणत्याही शिवमंदिरामध्ये महाशिवरात्रीच्या दिवशी महादेवाला भस्म अर्पण हा आवर्जून केला जातो, म्हणजेच लावला जातो. तर आपल्याला महाशिवरात्रीच्या दिवशी भस्म हे थोडंसं घेऊन घरी यायचं आहे, आपल्या घरी आणायचं आहे. एखाद्या स्वच्छ भांड्यामध्ये हे भस्म ठेवायचं आहे. तर स्वयंपाकघरामध्ये जे भांडं तुम्ही वापरत नसाल अशा भांड्यामध्ये ठेवलं तर खूप चांगलं, किंवा मग तुम्ही एखाद्या चांदीच्या किंवा तुमच्याकडे वाटी असेल चांदीची किंवा एखादं चांदीचं भांडं असेल तर चांदीच्या भांड्यात देखील तुम्ही हे भस्म ठेवू शकता.
तर मित्रांनो, महाशिवरात्रीच्या दिवशी शिवमंदिरातून आपल्याला एक पहिली वस्तू आणायची आहे, ती म्हणजे भस्म, जो आपल्या शिवशंभूंना खूप अतिशय प्रिय आहे. तर आता हा आणलेला भस्म कोठे ठेवायचा आहे? तर हा तुम्ही तुमच्या देवघरामध्ये ठेवू शकता. तर हा भस्मामध्ये देवापुढे ठेवून तुम्ही अगदी शांतपणे मनामध्ये, अंतःकरणामध्ये देवाप्रती निर्मळ भाव, मनामध्ये श्रद्धा ठेवून देवासमोर बसून श्रद्धेने देवांना नमस्कार करा. आता आणलेला भस्म पूर्ण सकाळपासून संध्याकाळपर्यंत आपल्या देवघरा समोरच ठेवा. नंतर तो भस्म तुम्ही तुमच्या घरातील पैसा जेथे ठेवतात, म्हणजे तुमच्या घरची तिजोरी जर आहे तर त्या तिजोरीमध्ये हा भस्म तुम्हाला ठेवायचा आहे. तर हा भस्म ठेवताना तुम्ही उघडा ठेवू नका. एखाद्या पुडीमध्ये बांधून किंवा मग तुम्ही एखाद्या भांड्यामध्ये, जे पॅक भांडं असेल, एखाद्या डबीमध्ये देखील ठेवू शकता. मित्रांनो, महाशिवरात्रीच्या दिवशी हा उपाय केल्याने तुम्हाला काय फायदे मिळतील हा जर प्रश्न तुम्हाला पडला असेल तर हा उपाय केल्याने तुम्हाला तुमच्या घरामध्ये ज्या काही अडचणी अडथळे होते तर ते दूर हळूहळू होतील आणि तुमच्या घरामध्ये ज्या काही पैशासंबंधी समस्या होत्या त्या देखील कमी होतील आणि घरामध्ये माता लक्ष्मी स्थायी वास करील, माता लक्ष्मीचा वास होईल तुमच्या घरामध्ये आणि तुमच्या घरामध्ये धनसंपत्ती, पैसा यामध्ये वाढ होईल. तसेच तुम्ही जे काही नवीन काम कराल, जे काही तुमची अडचण असेल तर ती दूर होऊन प्रत्येक क्षेत्रामध्ये तुम्हाला यश मिळेल. तर मित्रांनो, महाशिवरात्रीच्या दिवशी शिवशंभोची जर तुम्हाला आणखीन कृपा हवी असेल, कृपा आशीर्वाद हवा असेल, तुमच्या घरामध्ये काही अडचणी असतील, नकारात्मक ऊर्जा असेल, घरात सतत वादविवाद, भांडणे किंवा काही बाधा असेल घरामध्ये, तर तुम्ही ती दूर करण्यासाठी, तुमच्या घरामध्ये सकारात्मकता येण्यासाठी आपण महाशिवरात्रीच्या या पर्व काळामध्ये एक आणखीन गोष्ट जी आहे तर ती घरी घेऊन यायची आहे. तर ती कोणती गोष्ट आहे हे मी तुम्हाला सांगणारच आहे. पण मित्रांनो, त्याआधी तुम्ही कमेंट बॉक्समध्ये ओम नमः शिवाय किंवा हर हर महादेव नक्की टाईप करा. व्हिडिओला एक लाईक अवश्य करा, चॅनलला सबस्क्राईब करा. शिवशंभोची कृपा तुमच्यावरती नक्कीच होईल. महाशिवरात्रीच्या या पर्व काळामध्ये तुम्हाला ती वस्तू घरी घेऊन यायची आहे. तर ती वस्तू आहे भगवान शिवशंभोला अतिशय प्रिय आहे ती वस्तू म्हणजे त्रिशूल. तर आपल्याला महाशिवरात्रीच्या या पवित्र दिवशी भगवान शिवशंभोच्या मंदिरातून अतिशय प्रिय असणारी त्रिशूळ घरी घेऊन यायचं आहे. तर तुम्ही म्हणाल की ताई, हा त्रिशूळ आपण कुठून आणायचा आहे? त्रिशूळ आपण स्वतः खरेदी करायचा आहे. तर मग तुम्ही स्वतः खरेदी करताना जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही चांदीचा त्रिशूळ घेऊन येऊ शकता. तर महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्या घरामध्ये चांदीचा त्रिशूल घेऊन येणे हे अतिशय शुभ आहे. त्यामुळे तुम्ही शक्य असेल तर चांदीचा त्रिशूल नक्कीच घेऊन या. तर कोणत्याही दुकानामध्ये तुम्हाला हा त्रिशूल उपलब्ध होईल.
तर आपल्याला आपल्या ऐपतीप्रमाणे तुम्ही हा चांदीचा त्रिशूल लहान मोठ्या साईजमध्ये कोणत्याही साईजमध्ये तुमच्या ऐपतीनुसार तुम्ही घेऊन येऊ शकता. अगदी लहान त्रिशूल सुद्धा चांदीचे भेटतात. तर तुम्हाला चांदीचा त्रिशूल खरेदी करणे शक्य असेल, तुमची तेवढी ऐपत असेल तर तुम्ही मोठा देखील त्रिशूल चांदीचा खरेदी करू शकता. तर आपण हा त्रिशूल स्वतः खरेदी करून आणलेला असावा. महाशिवरात्रीच्या पवित्र दिवशी शिवशंभोच्या कोणत्याही शिव मंदिरामध्ये आपल्याला हा चांदीचा त्रिशूल आहे तर तो घेऊन जायचा आहे. मंदिरामध्ये गेल्यानंतर शिवशंभोच्या पिंडीवरती जल अर्पण करायचं आहे. बेलपत्र, भस्म, फुले, अक्षदा तुमच्याकडे जे काही असेल ते भगवान शिवशंभोंना धूप दीप लावून त्यांची मनोभावे पूजा करायची आहे. मनोभावे श्रद्धेने भगवान शिवशंभोंना नमस्कार करायचा आहे. माता पार्वती व शिवशंभो यांना महाशिवरात्रीच्या दिवशी हे अर्पण करून तुम्ही जे आणलेलं चांदीचं त्रिशूल आहे तर ते शिवशंभोच्या शिवलिंगावरती हा ठेवायचा आहे आणि भगवान शंकरांना दोन्ही हात जोडून नमस्कार करायचा आहे. मित्रांनो, महाशिवरात्रीच्या या पवित्र दिवशी भगवान शिवशंभोच्या चरणामध्ये हा ठेवलेला पवित्र त्रिशूल ठेवल्याने आपली अत्यंत पवित्र व हा त्रिशूल पावन होईल. मित्रांनो, त्यानंतर हा त्रिशूल आपण उचलून आपल्या घरी घेऊन यायचा आहे. त्रिशूल हा भगवान शिवशंकरांना खूप प्रिय आहे आणि आपण महाशिवरात्रीच्या या पर्व काळामध्ये हा त्रिशूल भगवान शिवशंकरांच्या चरणी म्हणजेच शिवलिंगावरती ठेवल्यामुळे याचं पावित्र्य खूप वाढतं. तर असा हा पवित्र त्रिशूल मध्ये ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तिन्ही देवांचे आशीर्वाद लपलेले आहेत. त्यामुळे अतिशय पवित्र असा हा त्रिशूल आपल्या घरी आल्यामुळे ब्रह्मा, विष्णू, महेश या त्रिमूर्तींचे, त्रिदेवांचे आशीर्वाद आपल्या घरी आपण घेऊन आल्यासारखेच आहे. हेही महाशिवरात्रीच्या पर्व काळामध्ये या तिघांचा आशीर्वाद आपल्याला आपल्या घरावरती राहतो अशी आपली श्रद्धा आहे. हा पवित्र त्रिशूल आपल्या घरी घेऊन आल्यानंतर त्रिशूल आपल्या देवघरामध्ये देवांसमोर ठेवायचा आहे आणि आपल्याला देवांची व त्रिशूळाची देखील विधिवत पूजा करून त्यावरती फुले अक्षदा अर्पण करून त्रिशूळाला देखील तुम्ही दोन्ही हात जोडून नमस्कार करायचा आहे. तसेच देवघरामध्ये एक दिवा लावून देवासमोर हा त्रिशूल आपल्याला ठेवून द्यायचा आहे. अत्यंत निर्मळ अंतःकरणाने पूर्ण श्रद्धेने त्याचं दर्शन घ्यायचं आहे. नंतर तुम्ही रात्री त्रिशूल तुमच्या घरामध्ये जे पवित्र स्थान आहे अशा ठिकाणी कोणत्याही ठिकाणी तुम्ही त्रिशूल हा स्थापन करू शकता आणि मग तुम्ही तेथे तुमच्या जेथे मौल्यवान वस्तू, पैसा, दागिने ठेवता तेथे हा पवित्र त्रिशूल ठेवू शकता. म्हणजेच तुमच्या तिजोरीमध्ये सुद्धा हा त्रिशूल ठेवू शकता.
महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शिवशंकरांना अतिशय प्रिय असणारा त्रिशूल आपल्या घरी आपण घेऊन आल्यामुळे भगवान शिवशंभो आणि माता पार्वतीचे कृपा आशीर्वाद आपल्यावरती कायम राहतात. आपल्या घरावरती त्यांची कृपादृष्टी कायम राहते. तसेच त्रिशूळामध्ये ब्रह्मा, विष्णू आणि महेश त्रिदेवांचे सुद्धा आशीर्वाद आपल्याला लाभतात. त्यामुळे महाशिवरात्रीच्या या पर्व काळामध्ये तुम्ही सांगितलेल्या दोन वस्तू नक्कीच घेऊन या. मित्रांनो, कोणत्या उपायापेक्षा आपल्या मनाची श्रद्धा ही खूप मोठी असते. त्यामुळे भगवान शिवशंभो आणि माता पार्वतीवर पूर्ण निर्मळ अंतःकरणाने देवावर मनापासून श्रद्धा ठेवा. ते तुमच्या मनातील सर्व इच्छा, तुमच्या चांगल्या इच्छा लवकरच पूर्ण करतील. महाशिवरात्रीच्या या पवित्र दिवशी तुम्हाला जेवढं शक्य होईल तुमच्या ऐपतीप्रमाणे तुम्ही नक्कीच अन्नदान, एखाद्या गरजू व्यक्तीची मदत करा, अन्नदान करा. आपल्यामुळे कोणाच्या तरी चेहऱ्यावरती थोडासा तरी आनंद यावा असा तरी निदान प्रयत्न करा. पैशापेक्षाही दुसऱ्या गोष्टी मौल्यवान असतात हे देखील लक्षात ठेवा. एखाद्याला दोन शब्द आधाराचे दिले ते सुद्धा पैशापेक्षा खूप मोलाचे असतात. त्यामुळे या दिवशी गोड बोला, कोणाशीही कठोर बोलू नका, कोणाचा द्वेष करू नका, कोणाशी भांडण वगैरे करू नका. कारण महाशिवरात्रीचा दिवस अत्यंत पावन आणि पवित्र काळ आहे. त्यामुळे महाशिवरात्रीच्या दिवशी या गोष्टींचे पालन जर तुम्ही केले तर माता पार्वती आणि भगवान शिवशंकर यांची कृपा तुमच्यावरती नक्कीच होईल. सर्वांना महाशिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक अवश्य करा. कमेंट बॉक्समध्ये ओम नमः शिवाय किंवा हर हर महादेव नक्की टाईप करा. व्हिडिओ आवडल्यास तुमच्या मित्र परिवारासोबत, बहिणींसोबत जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर देखील नक्की करा व आपल्या मराठी रोहिणी किचन चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा. बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं सर्वात आधी नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ पाहायचा विसरणार नाहीत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय. जय श्रीकृष्ण. हर हर.